नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 8, कवितेवर आधारित प्रश्न, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो. कविता पहिली, दूध भाकरी मजेत खातो, भू भू करुणी पहारा करतो, खुशाल झोपा आम्हास सांगतो, शेताची ही राखण करतो, धन्यापरी करी खरी माया, सेवा करण्या तत्पर काया, खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेवरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला या ठिकाणी बघा, वरील कवितेत कोणत्या प्राण्याबद्दलचे वर्णन आले आहे? पर्याय क्रमांक ए बैल, बी घोडा, सी गाय, डी कुत्रा. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला तुमचा टाइम सुरू झालेला आहे. डी अगदी बरोबर, कुत्रा. पुढचा प्रश्न बघूया. खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे या अर्थाची योग्य म्हण कोणती? पर्याय क्रमांक 1 खाल्ल्या घरचे वासे मोजणे, बी जशी देनावळ तशी धुनावळ, सी खाई त्याला खवखवे आणि डी पर्याय आहे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. कुठलं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला तुमचा टाइम सुरू. डी अगदी बरोबर, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पुढचा प्रश्न बघूया. कवितेत वर्णन आलेल्या प्राण्याचा पुढीलपैकी कोणता गुण कवितेत आलेला नाही? पर्याय ए सेवाभावी वृत्ती, बी कार्यतत्परता, सी स्वच्छंदीपणा आणि डी आहे इमानदारपणा. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला तुमचा टाइम सुरू. सी अगदी बरोबर, स्वच्छंदीपणा. पुढची कविता बघूया. कविता दुसरी, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकुनी आलो असते.
जळातला हिरवा गाळ निळ्याशी मिळून असतो काही, गळून पडत असता पान मुळी सळसळ करीत नाही. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठून देत, उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो, दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो. हृदयावरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही कविता पुन्हा वाचा एकदा आणि यावरील आपण प्रश्न सोडवूया. चला पुढे बघूया. प्रश्न पहिला यावरचा, सावल्यांची थरथर कशामुळे होते? पर्याय ए लाटांमुळे, बी किनाऱ्यांमुळे, सी बगळ्यांमुळे आणि डी आहे तळ्यातील माशांमुळे. कोणतं उत्तर बरोबर असेल? चला तुमचा टाइम सुरू. ए लाटांमुळे, अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बगळा ध्यानस्थ का आहे? पर्याय क्रमांक ए शांतता भंग होऊ नये म्हणून, बी पंख वाळावेत म्हणून, सी सावल्यांना कापरे भरू नये म्हणून आणि डी आहे भक्ष्य पकडता यावे म्हणून. कोणतं पर्याय बरोबर असेल? चला टाइम स्टार्ट. डी उत्तर अगदी बरोबर आहे, भक्ष्य पकडता यावे म्हणून. पुढचा प्रश्न पाहूया. कवीला तळ्याकाठी बसून राहावे वाटत होते कारण? पर्याय क्रमांक ए मासे मिळणार होते, बी मनावरची विचारांची धूळ निवळणार होती, सी बगळ्याला भक्ष्य पकडताना पाहायचे होते, डी उसळी मारणारे मासे पाहायचे होते. कोणता पर्याय बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला तुमचा टाइम स्टार्ट. बी अगदी बरोबर, मनावरची विचारांची धूळ निवळणार होती म्हणून. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.